नमस्ते गाईज, आरती किचनमध्ये तुमचं स्वागत करते. चला आज आपण बनवूया ब्रेड पकोडा ग्रीन चटणी टाकून. चला आपण काय काय लागणारं साहित्य बघूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, अद्रक, कांदा, लसूण आणि मीठ चवीनुसार. हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण ब्रेड, बेसन, हिंग, चवीनुसार मीठ, हळद आणि आपला हा खायचा सोडा. आता हे आपण मीठ टाकूया चवीनुसार, जेवढं हवं आहे तेवढं आपण याच्यात टाकून घेऊया. हे बघा, त्याच्यानंतर आपण हिंग टाकूया बेसनात, चिमूटभर हळद टाकूया आणि आपण तो खायचा सोडा घेतला होता तो टाकून घेऊया. जेवढं लागेल तेवढा टाकून घेऊया आपण. आता हे आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. हे मीठ टाकलेलं आहे आपलं. आता पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. चांगलं आपण एक जीव करून घेतलेले आहे बेसन. आता आपण हिरवी चटणी मिक्सरमध्ये दळून घेऊया. तुमच्याकडे पाटा असेल तर त्याच्यावर पण तुम्ही दळू शकता. हे बघा, चांगली आपण दळून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेडला मध्ये लावायची हिरवी चटणी आपण मस्त बारीकशी दळून घेतलेली आहे. आता आपण ब्रेडला लावूया, ब्रेडला लावून घेऊया आता आपण. हे बघा, ब्रेड आहे आपले, त्याला तुम्हाला हवेनुसार तुम्ही लावू शकताय. हे बघा, लावून घेतली मी. ह्या पण ब्रेडला लावूया आपण. सगळ्या जेवढे हवे तुम्हाला तेवढे ब्रेडला आपण लावून घेऊया. हे बघा, लावून घेतली मी. आता आपण सगळ्या ब्रेडला ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे. आपलं बेसन पण रेडी आहे. आता बेसनमध्ये आपण डीप करायचं असं पूर्ण. हे बघा, छानपैकी डीप करायचं आणि आपल्या तेलात सोडायचं. हे बघा, मस्तपैकी तेलात हे बघा, तेलात सोडायचं. बघा, छानपैकी आता आपण हे हे करून घेऊया. हे बघा, छानपैकी आपण फ्राय करून घेऊया. थोडीशी आपण फास्ट गॅस गॅस करून घेऊया. हे बघा, हे बघा, छानपैकी लालसर होत आहे आपलं. बघा, छानपैकी आपलं लालसर होत आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, टिश्यू पेपरवर आपण काढून घेतलेले छानपैकी. हे बघा, आता आपण सर्व करून घेऊया झालेले ब्रेड पकोडे. आता आपण जी ग्रीन चटणी हे केलेली होती ती याच्यात टाकूया. बघा, आपले आपले झालेले आहे ब्रेड पकोडे. हो, छानपैकी कलर पण आलेला आहे. ग्रीन चटणी टोमॅटो सॉस संग आपण सर्व केलेले आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी असे छान छान आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.